नमस्कार. त्रिवेणीसंगमीं नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विणमुख तो नर पापिया, हरिविन धावय न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. आपण या अभंगाचा भावार्थ लक्षात घेऊया. यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी शेवटच्या चरणात कुळ हा शब्द वापरलेला आहे. आता कुळ म्हटल्यानंतर आपल्याला डोळ्यासमोर काय येतात? आपले नातेवाईक आणि आपले आप्तमंडळी. आता कुळ याचा अर्थ असाच नाही आहे हे आपण पहिले लक्षात घ्यायचं आहे. कुळ म्हणजे आप्त आणि नातेवाईक हे जरा आपण बाजूला सारू, कारण आपण नामस्मरण केल्यावरती आपलं कुळ शुद्ध होतं हे खूप वेळा ऐकलेलं आहे. पण कुळ म्हणजे नेमकं काय, की आपले आप्त मंडळी किंवा नातेवाईक हे नामस्मरण करतातच असं नाही. त्यामुळे तुकाराम महाराज सुद्धा काय सांगतात, संतांचेही आप्त नवती संत. त्यामुळे कुळ याचा अर्थ इथे काय आहे, गोकुळ. गो म्हणजे इंद्रिय आणि कुळ म्हणजे संघ, इंद्रियांचा संघ, हे आपण ध्यानात घ्यायचं आहे. दुसऱ्या चरणात ज्ञानेश्वर माऊली काय म्हटलेले आहेत, म्हणजे या चरणाच्या आधीच्या चरणात ज्ञानेश्वर माऊली आपल्याला वाल्मिकी ऋषींचं उदाहरण देतात. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. आता तिन्ही लोक इथे सुद्धा आपले गल्लत होऊ शकते. तिन्ही लोक म्हणजे काय आहे, तर तीन अवस्था आहेत, जागृती, स्वप्न, सुषुप्ती. या तीन अवस्थेच्या पलीकडे नेण्याचं सामर्थ्य नामात आहे हे ज्ञानेश्वर माऊली सांगतात. तर आपण आज या अभंगातला जो भावार्थ आहे तो नीट लक्षात घेतला पाहिजे. पहिले ज्ञानेश्वर माऊलींनी पहिल्या चरणात म्हटलेलं आहे, त्रिवेणीसंगमीं नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाच्या ठिकाणी तुझं चित्त स्थिर नाही तर संपूर्ण वेळ तू वाया घालवतोय हे पहिले ध्यानात घ्यायचंय. कारण आपण बरीच मंडळी तीर्थक्षेत्रांना जातो. आता ही तीर्थक्षेत्र आपल्याला केव्हा पावन करतील, जेव्हा आपली तीर्थक्षेत्रांवरती श्रद्धा असेल. आणि तीर्थक्षेत्रांवरती श्रद्धा आपली केव्हा असेल, जेव्हा आपली देवावर श्रद्धा असेल. जर आपल्याला देवच आवडत नाही आणि म्हणून फक्त फिरायला आणि रूढी परंपरा म्हणून जर आपण तीर्थक्षेत्रांना जात असू तर त्याला काही अर्थ नाही. हे सगळे जे प्रकार आहेत ते वेळ वाया घालवण्याचे आहेत. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊली सरळ सरळ आपल्याला इथे सांगतात की ज्यांची तीर्थक्षेत्रांवर श्रद्धा नाही किंवा ज्यांची देवावर श्रद्धा नाही असे जे मंडळी आहेत, असे जे लोक आहेत, ते जेव्हा तीर्थक्षेत्रांना जातात तेव्हा त्यांचा वेळ वाया जात असतो आणि असा वेळ वाया घालवू नका. तुकाराम महाराज सुद्धा आपल्याला एके ठिकाणी असं सांगतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. म्हणजे जी मंडळी देवावरती विश्वास ठेवत नाहीत, देवावर प्रेम करत नाहीत, ज्यांना देवाविषयी काही वाटत नाही अशी जी मंडळी आहे ती फक्त रूढी परंपरा आणि फिरायला जाणं या कारणांसाठी तीर्थक्षेत्राला जात असतील तर त्यांनी सावध राहिलं पाहिजे. कारण आपलं तीर्थक्षेत्राला जाण्याचं अंतर्यामी मर्म काय आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. तीर्थक्षेत्राला माणूस का जातो? कारण आपल्याला वेळ भेटत नाही नामस्मरण करायला या संसाराच्या तापामध्ये, आणि आपण संसारातच गुंतून राहिलेलो असतो, नामस्मरण आपल्याकडून घडतच नसतं. पण जेव्हा आपण तीर्थक्षेत्राला जातो तेव्हा नामस्मरण करायची संधी आपल्याला मिळते आणि हे या संधीचा लाभ आपल्याला घेता आला पाहिजे. जेव्हा आपण तीर्थक्षेत्राला जातो तेव्हा नाप नामस्मरण आपल्याकडून पुष्कळ घडावं आणि असाच नामाचा छंद मनाला लागावा आणि घरी परत आल्यानंतर सुद्धा नामस्मरण असंच आपण करत राहावं म्हणून तीर्थक्षेत्राला गेलं पाहिजे. आणि हा तीर्थक्षेत्राला जाण्याचा अंतस्थ हेतू आहे हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि जे जी लोकं हा हेतू लक्षात न घेता फक्त अशाच एका मी नवस केला म्हणून जाते किंवा मी या देवाला जाते, मी ही तीर्थयात्रा करते असं म्हणून जे करत असतात ते वेळ वाया घालवत असतात, हे पहिले लक्षात घ्या. पुढील चरणात ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत? नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. याचा अर्थ काय आहे? भगवन नामापासून जो दूर असतो, ज्याला भगवन नाम घ्यायला आवडत नाही, म्हणजेच तो देवाचाच उपहास करतो, अशा व्यक्तीला सांभाळण्याचं आणि त्याचा उद्धार करण्याचं सामर्थ्य देवातच आहे, दुसऱ्या कोणातच नाही. बघा, जर एखाद्या राजाचा अपद अपराध जर स्वतः एखाद्या माणसाने केलेला असेल तर त्याला वाचवण्याचं सामर्थ्य कोणात असू शकतं? तर राजातच असू शकतं. तसंच देवाचा उपहास करणारे किंवा देवावरती श्रद्धा न ठेवणारे आणि फक्त देवाविषयी बोलण्यात त्यांना आवडतं किंवा आम्ही खूप धार्मिक आहोत असं सांगायला ज्यांना आवडतं परंतु खरोखरच स्मरण करत नाहीत, ज्यांना भाव येत नाही, देवाविषयी कृतज्ञता व्यक्त कधीही करत नाहीत, अशा लोकांना वाचवण्याचं किंवा त्यांना त्यांचा उद्धार करण्याचं सामर्थ्य हे फक्त देवातच आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुढील चरणात ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत? पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. इथे तिन्ही लोक हा शब्द जो आहे तो मगाशी मी तुम्हाला सांगितलं, याचा अर्थ कसा घ्यायचा आहे तर तीन अवस्था हे ज्ञानेश्वरीतच सांगितलेलं आहे. अवस्थात्रय तिन्ही लोक हे ज्ञानेश्वरीत म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. म्हणून या अवस्था कुठल्या? जागृती, स्वप्न, सुषुप्ती. या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे जो तुरीय अवस्थेमध्ये स्थिर होतो आणि उन्मनी स्थिती गाठतो अशा माणसाचाच उद्धार होऊ शकतो. म्हणजे या जीवाचा उद्धार होतो जो उन्मनीमध्ये स्थितप्रज्ञ असतो. आणि हेच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे नेण्याचं सामर्थ्य नामात आहे. आणि हा अनुभव वाल्मिकी ऋषींनी घेतला आणि तो आपल्या सर्वांना सांगितलेला आहे. पुढील चरणात ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. मगाशी आपण कुळ या शब्दाचा अर्थ सुद्धा लक्षात घेतला. काय? गोकुळ. गो म्हणजे इंद्रिय आणि कुळ म्हणजे संघ, इंद्रियांचा संघ. आता या इंद्रियांची पूर्व परंपरा काय आहे? तर ही इंद्रिय अशुद्ध आहेत. अशुद्ध कशी आहेत बघा, आपण डोळ्यांचं उदाहरण घेऊ. आपले जे डोळे आहेत ते कुठलीही वाईट गोष्ट बघतात तेव्हा आपल्याला वाईट वाटतं, चांगली गोष्ट बघतात तेव्हा आपल्याला बरं वाटतं. आपल्यासमोर जर आपला शत्रू आला तर आपल्याला द्वेष निर्माण होतो, मित्र आला तर आपल्याला प्रेम वाटतं. म्हणजे हा जो द्वंद्व भाव आहे ना तो पूर्वीपासूनच आपल्या इंद्रियांमध्ये आलेला आहे. जसं डोळ्यांचं तसं इतर सर्व इंद्रियांचंच आहे. आपली पाच कर्मेंद्रिय आहेत, पाच ज्ञानेंद्रिय आहेत, अंतरेंद्रिय आहेत चार, ह्या सगळ्यांचे चौदा इंद्रिय जी आहेत यांची पूर्व परंपरा अशीच अशुद्ध आहे. परंतु ही शुद्ध कशी होऊ शकते? नामस्मरणाने होऊ शकते. कारण जेव्हा आतमध्ये जीवाचं रूपांतर देवामध्ये होतं तेव्हा बाहेरील सृष्टीसुद्धा देवरूप होते. त्यामुळे बाहेर जे काही बघतो ते सुद्धा त्याला देव सगळं सगळीकडे देवच दिसत असतो. म्हणजे त्याला मित्र आणि शत्रू हे सुद्धा देवाचेच आकार आहे हे ध्यानात असतं. आणि स्वरूपता आणि कुरूपता हे सुद्धा देवाचीच रूपं आहेत याचं भान त्याला सतत असतं. आणि त्यामुळे काय होतं की त्याचा जो द्वंद्व भाव आहे ना, म्हणजे द्वैत भाव आहे, त्या द्वैतातून तो एकत्वाचं भान घेत असतो आणि अशा भक्तिरसातून तो द्वंद्वामधून हा आनंद घेत असतो, हा आनंद चाखत असतो. म्हणजे काय की नामामध्ये किती सामर्थ्य आहे बघा. म्हणजे द्वैत भाव जरी तिथे असला तरी त्या द्वैतामधून एकत्वाचं ध्यान हा साधक करू शकतो. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपला उद्धार होतो, जीवाचा उद्धार होतो, तेव्हा त्याचं रूपांतर देवात होतं. आणि हा जो देवरूप झालेला आहे त्याचं जे मन आहे ते मन उन्मनी स्थितीला जातं. आणि ही उन्मनी स्थिती त्याला केव्हा प्राप्त होते? जेव्हा तो अखंड नामस्मरणात असतो, जेव्हा अखंड त्याला देवाचं चिंतन त्याच्या मनामध्ये सुरू असतं तेव्हाच ही उन्मनी स्थिती प्राप्त होते. म्हणजे आपल्याला लक्षात येतं आहे की जशी ही जी इंद्रिय आहेत या इंद्रियांची पूर्व परंपरा काय होती की ही अशुद्ध होती, ही द्वैत भावात राहणारी इंद्रिय होती, परंतु या इंद्रियांचं रूपांतर अद्वैतात झालं. म्हणजेच काय तर ही जाणीव शुद्ध झाली जी अशुद्ध होती. शुद्धता जी या जाणीवेची झालेली आहे त्या शुद्धतेचं सामर्थ्य कशात आहे तर नामस्मरणात आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली आपल्याला नामस्मरण करा असं वेळोवेळी का सांगतायत, कारण तुमची जाणीव तुम्ही शुद्ध करून घ्या.
देवाला कसं पाहायचं, देवाची कृतज्ञता कशी व्यक्त करायची, तीर्थक्षेत्राला जाण्याचं मर्म काय आहे हे माणसाला लक्षात आलं पाहिजे. कारण हे जीवन एकदाच आहे आणि या जीवनामध्ये तुमचा वेळ वाया जाऊ नये असं ज्ञानेश्वर माऊलींना वाटतंय. म्हणून ते कळवळीने आपल्याला पुन्हा पुन्हा ज्ञानेश्वरीतून सांगतायत, हरिपाठातून सांगतायत. काय सांगतायत? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.